आता दक्षिणायन चालू आहे का उत्तरायण चालू आहे? सगळ्या जणांनी मोबाईल, कालनिर्णय वगैरे, डायऱ्या वगैरे चेकअप केल्या सगळ्या. महाराज भीष्माचार्य आणखी उत्तरायण नाही बरं का चालू झालं, दक्षिणायन संपत येण्याची वेळ आलेली आहे. सांगितलं मग मला दक्षिणायनामध्ये मरा मरायचं नाही बरं का, मला उत्तरायणामध्ये मरायचं आहे. त्यावेळेला शरपंजरी पडलेले भीष्माचार्य सांगितलं, श्रीकृष्ण भगवंत जवळ आले आणि सांगितलं, कृष्णा मला मात्र आता प्राणत्याग करायचा नाही, उत्तरायणामध्ये मला असताना प्राण सोडायचा आहे. देवा एक कृपा करशील का? आता हे माझ्या शरीरामध्ये बाण असणारे लागलेले आहेत, नुसता काटा जरी शरीरामध्ये जर टोचला ना तरी माणसाला किती त्रास होतो हे शब्दामध्ये सांगता येत नाही. तुम्ही वांग्याची भाजी करण्याकरता सुरुवात करा आणि वांग चिरण्याकरता सुरुवात करा, नुसता एक जर काटा जर बोटामध्ये जर शिरला ना, दहा दहा पंधरा पंधरा दिवस काम करू देत नाही. नुसता वांग्याचा काटा बारका. या भीष्माचार्याच्या सगळ्या शरीरामध्ये बाणच लागलेले आहेत. कृष्णाला जवळ बोलून घेतलं आणि सांगितलं, कृष्णा एक माझ्यावर कृपा करशील, मला एकदा तुझं असणारं दर्शन मला एकदा दे. कृष्ण समोर आले, फक्त कृष्णाची मूर्ती बघितली आणि मूर्ती बघितल्याच्या नंतर एवढे शरीरामध्ये बाण लागले होते तेवढ्या वेदना मात्र कमी झाल्या. देवानं काय केलं, सगळ्या अंगावर असणारे असे हात फिरवले, तेवढ्या वेदना कमी झाल्या. एक एक बोलण्याची भूमिका आहे, आईनं जर लेकराकडे जर बघितलं का नाही, सगळ्या वेदना असणाऱ्या त्या कमी होऊन जातात. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथाचा नाथ जनार्दन, विठ्ठल बाप माय चुलता, विठ्ठल भगिनी आणि भ्राता, विठ्ठले विन चाड नाही गोता, तुका म्हणे आता नाही दुसरे. आपले श्रीकृष्ण विठ्ठल आई वडील आहेत. त्यावेळेला दर्शन झाल्याच्या नंतर वेदना मात्र कमी झाल्या. आणि भीष्माचार्यांनी सांगितलं, एक माझी विनंती आहे आता देवा, तुमचं मी रूप बघितलेलं आहे, तुमची तुम्ही आता युद्ध खेळत राहा, फक्त मला मात्र आता माझ्या या ध्यानामध्ये कोणी भंग मात्र करू नका. काय केलं भीष्माचार्यांनी, शरपंजरी पडून सुद्धा सारखं जर चिंतन कुणाचं करत असतील, फक्त कृष्णाचं, कृष्ण कृष्ण कृष्ण, फक्त कृष्णाचं असणार चिंतन. त्यावेळेला वर्णन असं केलेलं आहे, भीष्माचार्यांनी असणारी शरपंजरी पडल्याच्या नंतर पुन्हा परत कौरव आणि पांडवांचं असणारं युद्ध झालं. चक्रव्यूहाचा असणारा भाग रचण्यात आला आणि त्याच्यामध्ये अभिमन्यूचा असणारा वध झाला. पुढं द्रोणाचार्याचा असणारा मुलगा ज्याचं नाव अश्वत्थामा, सहज स्वरूपामध्ये बोलण्याकरता कृष्णानं सांगितलं, द्रोणाचार्य मरत नाहीत. द्रोणाचार्य जर मारायचे असतील तर त्याला एकच कारण करावं लागेल, कोणीतरी बोलत असताना खोटी असणारी गोष्ट सांगायची, खोटी गोष्ट. त्यावेळेला दुसऱ्या दिवशी श्रीकृष्ण भगवंतानं षडयंत्र केलं. फक्त एक भूमिका बोलायची, अश्वत्थामा मेला, अश्वत्थामा मेला, अश्वत्थामा मेला, अश्वत्थामा मेला. कृष्णानं धर्मराजाला सांगितलं, धर्मा एक गोष्ट लक्षात ठेव, एवढ्या सैनिकापैकी द्रोणाचार्याचा विश्वास कुणावर सुद्धा नाही, फक्त एकट्या तुझ्यावर आहे. तुला जर द्रोणाचार्य विचारण्याकरता आले, सांग युधिष्ठिरा, धर्मा, अश्वत्थामा नेमका कोणता मेला? त्या सैनिकामध्ये, त्या युद्धाच्या प्रसंगामध्ये दोन अश्वत्थामा होते. एक एका हत्तीचं नाव सुद्धा अश्वत्थामाच होतं आणि द्रोणाचार्याच्या मुलाचं नाव सुद्धा अश्वत्थामाच होतं. युद्ध सुरू झालं आणि युद्ध सुरू झाल्याच्या नंतर देवानं बोलण्याकरता सुरुवात केली, अश्वत्थामा मेला, अश्वत्थामा मेला, अश्वत्थामा मेला. ही गोष्ट द्रोणाचार्याला समजली. अश्वत्थामा हा चिरंजीव आहे, मरण नाही बरं का अश्वत्थामाला. अश्वत्थामा बलिर व्यासो हनुमानस्य बिभीषणः कृपः परशुरामस्य सप्तैते चिरंजीविनः. किती चिरंजीव आहेत? सात चिरंजीव आहेत. त्याच्यापैकी अश्वत्थामा एक क्रमांकाचा सांगितलेला. अश्वत्थामा बलिर्व्यासो एक क्रमांकाचा. द्रोणाचार्य म्हणले, चिरंजीव असणारा माणूस मेलाच कसा काय नेमका? चिरंजीव अश्वत्थामान माझा मुलगा असून मेला कसा काय? याला विचार, त्याला विचार, सगळे जण म्हणले मेला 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 मेला. म्हणले हे सगळं खोटं बोलतात, आपण काय करावं, धर्माला जाऊन विचारावं. गेले धर्माकडे. तोपर्यंत कृष्णानं सांगितलं होतं, धर्मा एक काम करायचं, जर तुला द्रोणाचार्य विचारण्याकरता आले ना तर तिथं वातावरण काही शांत राहणार नाही. जसे आपले पिल्ले गर्दा करतात का नाही, ऐकत नाहीत बरं काय, तिथं तसं तुला विचारण्याकरता येतील. फक्त तो एक काम करायचं, शब्द बोलत असताना नरो वा कुंजरो, शब्द कसा आहे पहा बर का, नरो वा कुंजरो. नर म्हटलं की कोणाला? अश्वत्थामा म्हणजे मनुष्याला नर, आणि कुंजर म्हटलं की हत्ती आला. तुला ज्या वेळेला विचारण्याकरता येईल त्यावेळेस तो असं उत्तर द्यायचं, नर शब्द मोठ्यानं बोलायचा. नर म्हणजे नर शब्द मोठ्यानं बोलल्याच्या नंतर ऐकू कुणाला जाईल? द्रोणाचार्याला. आणि कुंजर शब्द दमानं बोलायचा, तो शब्द मात्र ऐकू जाणार नाही. द्रोणाचार्य आले, अरे धर्मा सांग अश्वत्थामा कोणता मेला? तिथं कृष्णाच्या सांगण्यावरून बोलण्याकरता सुरुवात केली. नरो वा कुंजरो, कोणता मेला मला मात्र अजिबात माहिती नाही. याचं उत्तर आहे बरं का, कोणता मेला हे मात्र मला माहिती नाही. त्यावेळेला चिरंजीव असताना अश्वत्थामा मेला का कसा काय आणि यम त्यांना घेऊन गेला कसा काय, म्हणून त्यांनी काय केलं, शरीराच्या बाहेर प्राण काढला आणि यमाच्या दरबारामध्ये गेले. तोपर्यंत इकडे सैनिकांनी काय केलं माहिती का? कृष्णानं सांगितलं म्हातारा भरपूर खराब आहे बरं का, ते जर म्हातारा जर तिथून जर परत आलं आणि परत जर त्यानं शरीरामध्ये प्रवेश जर केला तर म्हातारा पुन्हा मरत नाही. म्हणजे कोण? द्रोणाचार्य. ते तिकून परत शरीरामध्ये येईपर्यंत काय करा, ह्याचं शरीरच शिल्लक ठेवू नका. म्हणून सैनिक गोळा झाले, कोणी गदा उचल, कोणी दगड उचल, टन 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 त्या शरीराला छिन्न भिन्न करून टाकलं. शरीराला जिवंत ठेवलं नाही, शरीराचे तुकडे तुकडे असणारे ते करून टाकले. तिथून द्रोणाचार्य खाली येतात तर शरीरच जाण्याकरता नाही ना, कुठं जातील आता. द्रोणाचार्याचा मृत्यू असा झाला. पुढं एक वर्णन केलेलं आहे, शल्य कर्णाचा सारथी झाला. एक शल्य सांगितलेलं आहे कर्णाच्या बाबतीमध्ये. कर्णानं सांगितलं, दुर्योधना काळजी करू नको, आता मी काय करणार, पांडवाच्या बाबतीमध्ये मात्र मी वध करणार, पण मला सेनापती किंवा मला सारथी मात्र चांगला पाहिजे, ड्रायव्हर चांगला असणं फार गरजेचं आहे. त्यावेळेला दुर्योधनानं सांगितलं, मी शल्याला सारथी करतो. शल्य असणारा एक राजा आहे बरं का. त्यावेळेला शल्यानं सांगितलं, मी त्याचं सारथ्य पण करील, पण मी जे जे बोलल त्यांना ऐकून घेतलं पाहिजे, मी काही बोलू. त्यावेळेला सारथ्य पण करण्याकरता सुरुवात झाली आणि सारथ्य पण करण्याकरता सुरुवात झाल्याच्यानंतर कर्ण त्या दिवशी म्हणू लागला, आज जो कोणी मला अर्जुन दाखवेल त्याला मी प्रत्येक म्हणेल ती गोष्ट देईल. शल्यानं बोलण्याकरता सुरुवात केली, अरे कर्णा जास्त बोलू नको, इथून पाठीमागं अर्जुन तुला हजार वेळेला भेटलेला आहे, अर्जुन तुला कधी सुद्धा असणारा युद्धामध्ये जिंकू म्हणजे अर्जुनाला तू कधी जिंकू शकत नाहीस. शेवटी घनघोर युद्ध आणि त्या घनघोर युद्धामध्ये कर्णाचा असणारा जो रथाचा असणारा जो भाग आहे का नाही चाकाचा, त्या युद्धभूमीच्या ठिकाणी असा खाली जाण्याकरता सुरुवात झाली. युद्धभूमीमध्ये जात असताना कर्ण रथाच्या खाली उतरला आणि अर्जुनाला सांगू लागला, अर्जुना आता मात्र बाण चलवू नको, रथाचा असणारा जे चाक आहे का नाही हे खाली जमिनीमध्ये गेलं, त्याला एकदा मला वर काढू दे, हे धर्मयुद्ध आहे. त्यावेळेला श्रीकृष्ण भगवंतांनी बोलण्याकरता सुरुवात केली, अरे अर्जुना, नीच माणसं स्वतःवर वेळ आली की धर्म सांगतात. लक्षात ठेवा, नीच माणसं काय करतात, स्वतःवर वेळ आली का नाही मग धर्म सांगतात, स्वतःवर जर वेळ नसली का नाही मग मात्र धर्माचा विचार करत नाहीत. कृष्णानं बोलण्याकरता सुरुवात केली अर्जुनाला, अर्जुना आज हा धर्माच्या गोष्टी बोलतो, ज्या वेळेला द्रौपदीला भर सभेमध्ये फरफडत ओढीत आणलं त्यावेळेला यांचा धर्म कुठे गेला होता? हा कर्ण नव्हता का तिथं? होता ना, त्यावेळेस याचा धर्म कुठे गेलता? नंबर दोन, पांडव सापळ्यामध्ये सापडले, जुगार खेळण्याकरता लावला, एवढे हाल अपेष्टा करून टाकले, भीमाला विषारी लाडू चारले, त्यावेळेला यांचा धर्म कुठे गेला होता? एवढंच नाही, लाक्षागृहामध्ये पांडवाला जाळण्याचं काम केलं, त्यावेळेला यांचा धर्म कुठे गेला होता? कुंतीचे हाल हाल असणारे केले, अरण्यामध्ये फिरावं लागलं, त्यावेळेला यांचा धर्म कुठे गेला होता? एवढंच नाही, अरे अर्जुना, अभिमन्यूचा मुलगा, अभिमन्यूचा मुलगा म्हणजे उत्तरेचा असणारा जो काही भाग आहे पती, आणि अर्जुनाचा मुलगा म्हणजे तुझा मुलगा अभिमन्यू ज्या वेळेला सापळ्यामध्ये सापडला चक्रव्यूहामध्ये, अनेक लोकांनी त्याला मारण्याचा प्रयत्न केला, जयद्रथानं तर त्याला लाथ मारली, त्यावेळेला यांचा धर्म कुठं गेला होता? अरे हे नीच माणसं आहेत, स्वतःवर संकट आल्याच्या नंतर धर्माच्या गोष्टी सांगतात आणि स्वतःचे प्राण वाचवतात. अर्जुना, ही परत परत संधी येणार नाही, बाण सोडण्याकरता सुरुवात कर. महाराज, अर्जुनानं असणारे बाण सोडले आणि कर्णाचा असणारा वध करून टाकला. पुढं भीम आणि दुर्योधनाचं गदायुद्ध सुरुवात झालं. गदायुद्ध सुरुवात झाल्याच्या नंतर हे युद्ध करत असताना बलराम दादा त्या ठिकाणी आला. बलराम दादाने सांगितलं, एक काम करा, युद्ध खेळायचं ना, युद्धाचे काही नियम आहेत. गदायुद्ध असं आहे की गदायुद्ध करत असताना कुठं तो गदा मारायचा, काय करायचे, याचे काही नियम सांगितलेले आहेत. आणि गदायुद्धामध्ये हा कमरेचा भाग आहे का नाही, मांडीच्या ठिकाणी मात्र गदा मारण्याचा नियम नाही, याचे सुद्धा काही नियम आहेत. शेवटी दुर्योधन जमिनीवर कोसळला आणि भीमानं हातामध्ये गदा घेतला आणि मांडीवर मारण्याकरता सुरुवात केली. त्याच वेळेला बलराम दादानं सांगितलं, भीमा गदा मांडीवर मारायचा नियम नाही, तुम्ही दोघंही माझे शिष्य आहेत. कृष्णानं हात धरला बलराम दादाचा, दादा भीमानं पणच असा केलेला आहे, ज्या वेळेला द्रौपदीला भर सभेमध्ये आणलं त्यावेळेला काय केलं होतं दुर्योधनानं? स्वतःचा असणारा वस्त्राचा भाग आहे का ना असा वर केला आणि मांडी नग्न केली होती भीमानं, दुर्योधनानं. आणि मांडी नग्न करून दुर्योधनानं द्रौपदीला शब्द बोलला होता, ए पांचाळी ये आणि या नग्न असणाऱ्या मांडीवर येऊन बस. त्यावेळेला भीमानं शपथ घेतली होती, या मांडीवर पांचाळी बसणार नाही, या मांडीवर भीमाची गदाच बसेल आणि तुझा अंत होऊन जाईल. म्हणून भीम काय करू लागला माहिती का? अशी गदा घेतली, गरगर गरगर फिरवली आणि मांडीवर मारण्याकरता सुरुवात केली. दुर्योधनाचा असणारा अंत केला. पुढं अश्वत्थाम्याने पांडवाचे असणारे मुलं सुद्धा असणारे मारलेले आहेत. व्यासांचा असणारा धृतराष्ट्राला असणारा उपदेश आहे आणि उपदेशाच्या बाबतीमध्ये एक गांधारी श्रीकृष्ण भगवंताच्या बाबतीमध्ये गांधारीनं श्रीकृष्णाला एक शाप दिलेला आहे. काही गोष्टी लक्षात ठेवा बरं का. किती जरी मुलगा वाईट असला, किती जरी मुलगा वाईट असला तरी ते लेकरू आईला मात्र प्रियच असतं. एवढा दुर्योधन वाईट, तुम्ही मुंबईमध्ये फिरा, पुण्यामध्ये फिरा, गावाकडे जा, कुठेही जा, कुठं तुम्ही दुर्योधन नाव ऐकलं का? कुणाचं दुर्योधन नाव ऐकलं का तुम्ही? अजिबात नाही. का? दुर्योधनाच्या गुणासारखे काय असतील, पण दुर्योधन नाव तुम्ही कुठं ऐकलं का? का माहिती का? अहो इतका वाईट होता, स्वतःचं राज्य आपलं, लोकांचं पण आपलंच, दुर्योधन नाव कुठे सुद्धा नाही. एवढा वाईट दुर्योधन मरण पावल्याच्या नंतर दुःख जर कुणाला झालं असेल, आई आणि वडिलाला. गांधारीला दुःख झालं. श्रीकृष्ण भगवंत तिथं आले ना, आल्याच्या नंतर गांधारीनं श्रीकृष्णाला शाप देऊन टाकला. आईचा शाप सुद्धा देवाला लागू शकतो. गांधारीचा शाप देवाला लागलेला आहे. अरे देवा, तुला सगळं माहिती होतं, सगळं माहिती होतं तुला, पण तू जर निर्णय घेतला असतास तर एवढं युद्ध सुद्धा होत नव्हतं, चाललेलं युद्ध सुद्धा बंद होत होतं. सगळी खेळी तुझीच आहे, सगळं षडयंत्र तूच करतोस. एवढं युद्ध होण्याकरता कारणीभूत जर कोण असेल तर एकटा तूच आहेस. लक्षात ठेव, कौरव काढले पक्षामधले मरण पावण्याकरता, पांडवाच्या पक्षामध्ये मरण पावण्याकरता कारण जर कोण असशील, एकटा तूच आहेस.
देवाची एक लीला आहे का बरं का? देव काय करतो माहिती का? सगळे काम परसल्या परसच करून घेतो. म्हणजे लक्षात आलं का तुमच्या? स्वतः काही करत नाही बरं का, दुसऱ्यालाच नियोजन लावून देतो आणि त्यांच्याच हातानं त्यांना मारवतो आणि हा निवांत बाबा बसतो. त्यानं काही केलं का? अहो एवढं युद्ध झालं, एवढं युद्ध झालं, उगा एक वेळेला आपला असणारा ते शस्त्र हातामध्ये घेतलं असेल, सुदर्शनाला आज्ञा दिली असेल, एक वेळेचा भाग. पण एवढ्या युद्धामध्ये विचार करा, एकाला तरी कृष्णानं मारलं का? मारलं का? अजिबात नाही. कुणालाही मारलं नाही, पण एवढे लोक असणारे त्यांना संपवले. गांधारीनं शाप दिला, देवा लक्षात ठेव, एवढ्याची असणारी हानी केली ना, तुझ्या सुद्धा वंशामध्ये आपापसामध्येच भांडणं होतील. लक्ष करा बरं का, तुझ्या सुद्धा घरामध्ये लोकांसोबत भांडणं होऊन मृत्यू होणार नाही, तुझ्या घरामध्ये सुद्धा आपापसामध्येच भांडणं होतील आणि तुझं सुद्धा कुळ त्या ठिकाणी आहे का नाही, आपापसामध्ये भांडणं होऊनच संपून जाईल. श्रीकृष्ण भगवंताला सोळा हजार एकशे आठ पत्न्या, प्रत्येक जणीला दहा दहा मुलं, पुन्हा त्यांना दहा, त्यांचा सुद्धा मृत्यू जर कसा झाला असेल, घरातली घरातच भांडणं झाली आणि त्यांचा असणारा मृत्यू झाला. पुढं भीष्माचा असणारा युधिष्ठिराला असणारा उपदेश आहे. धर्मराजानं अश्वमेध नावाचा असणारा यज्ञ केला. पुढं नीलध्वजाची कथा, सुधन्वा बब्रुवानाची कथा, मयूरध्वजाची कथा, चंद्र.